Hello, good evening, welcome back to my YouTube channel. तर आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली आहे. तर तुम्ही बघितलं असेल मिनी ब्लॉगमध्ये आईच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. तर भरपूर पाहुणे जे आहे आईना भेटायला येत आहे आणि आज पण मावशीं त्या आलेल्या आहे, पण आई त्या गावात गेलेल्या आहे. तर त्या आल्यावर मी तुम्हाला ओळख करून देईलच मावशींची. तर इथे आजचा स्वयंपाक करायचा आहे, अजून भजी रशी करायची आहे. तर कांदे भाजून ठेवले, बाकी रशी टाकायची, पोळ्या झालेल्या आहे आणि शंभूचं खेळायचं काम चालू आहे. खेळणे घेऊन आला आता आणि खेळतोय. तर बघत राहा पूर्ण ब्लॉग स्किप न करता. तर आज काय ब्लड टेस्ट केलेलं आहे, त्यासाठी मग गावात गेली. 3 वेळा ब्लड घेतलं माझं, कारण शुगर चेक करायची होती आणि त्यामुळे मग आता हे चेक केलं तर आता सगळे जे रिपोर्ट आहे नॉर्मल आलेले, पण ओके आहे. तर बघू अजून इथून पुढे कसं होतं आहे, देवाच्या कृपेने चांगलं. इथे तांदूळ निवडते मी.
तर इथे हे बाळ मस्त खेळत होतं. यांचं नाव मल्हार आहे, माझ्या नंदेचा मुलगा आहे. तर खूप छान मस्त खेळत होता. आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं होतं. आम्ही मस्त गप्पा मारत होतो आणि हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग येतो तुम्हाला. तर ह्या इंदू मावशी आहे आणि आईंच्या सगळ्यात लहान बहीण. तर आईन त्या 5 जणी बहिणी आहे आणि आता चालला होता, आईना भेटण्यासाठी आला होता काल, तर आज चालला आहे. तर मावशीन त्या ना खूप अशा लांब लांब राहतात, म्हणजे एक मावशी अमरावती, सांबोडे आणि सुरत, अजून पुणे आणि सिन्नर, अशा 5 मावशा 5 ठिकाणी वेगवेगळ्या 5 ठिकाणी राहतात. तर इथे ते ह्या तिघीजणी मावशी आहे, तर ह्या तिघीजणी बहिणी आहे आणि अजून दोन मावशा आहे. तर त्या नाही नव्हत्या आल्या, तर त्यानंतर ना आल्या तर तुम्हाला ओळख करूनच देईल मी त्यांची पण. तर इथे इंदू मावशी चालला होता आणि मावशी पण त्यांना सोडवायला खाली चालला होता.
हॅलो गाईज, तर हे बघा आमच्याकडे आहे छोटे छोटे बाळ, छोटे छोटे बाल, कोणी छोटे छोटे बाळ.
तर बाळाची मम्मी त्यांना खरेदी करायची होती त्यांना थोडीशी, तर त्या गावात गेलेलं आहे. आणि शंभू पण झोपला आहे आणि अजून एक बाळ आहे, ते पण झोपलं आहे. हे बाळ आता उठलं आहे, मस्त खेळतं. त्याची मम्मा नाही आहे पण रडत बिलकुल नाही आहे. तर खूप क्यूट आहे, बघू शकता तुम्ही. बघा एक क्यूट बाळ. इकडे बघ, इकडे बघ. पण दिसतंय, पण दिसतंय. मस्त खेळता येते. त्याची मम्मा नाही आहे. उठल्या उठल्या लहान मुलांना कशी मम्मा लागते, तसं काही नाही या बाळाचं. बघा किती गोड आहे. बाळ उठलेली. हे हे याचं नाव आहे ना मल्हार आहे आणि या बाळाचं नाव आहे ना काय प्रसन्न. हॅलो प्रसन्न, तोंडात नाही घालायचं. हट हट. मल्हार कोण आहे? मल्हार, मल्हार, मल्हार बघा कसा प्रयत्न करतो उठायचा. नो बीबी. ची मजा बघा आपण आता मल्हारची. मल्हार हे बघ किडा. रडायला काय लागतंय, काय लागतंय, काय काय काय? ओ ओ, रडू नाही, नाही. मम्माला फोन लावायचा, मम्माला. मम्माची आठवण येते म्हणून रडायला येते आता. ना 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 ना, आपण मम्माकडे जाऊ. फोन लावलाय ना, हे घ्या हे. इथे आम्हाला भूक लागली होती म्हणून आम्ही एवढे केव्हाच रडत होतो. ॲपल दिलं तेव्हा शांत बसलंय. बघा मस्त दोघं जण कसे खाताय. मी कट करून देते. भूक लागली पोरांना. मस्त ॲपल खाऊ घालते. मस्त मस्त ॲपल खाते. गोड बाळ है ना, गोड बाळ. भूक लागली असेल.
बापरे, मामाने खाऊ घातलं बेटा.
बाळाची मम्मा आली. इथे गट्टू ताई, छकुली ताई गेल्या त्या गावामध्ये. तर साड्या खरेदी करून आल्या, दिवाळीची खरेदी. हे बघा, ही छकुली ताईंची आहे, ह्या छकुली ताई आहे यांची साडी आणि ही गट्टू ताईंची.
अरे पैठणी ना.
तुमच्याकडे होती ना अशी साडी? अशी साडी होती ना तुमच्याकडे?
ती थोडी वेगळी आहे वहिनी.
हां का, मस्त आहे साडी. ही कोणाची? मावशी? हां का, मस्त आहे.
कधी दाखवतो शेड हिरो प्रिंट आहे का? हो.
रामा कलर बहुतेक. छान आहे ना? धुपचा.
ची प्राईस 1800 रुपये. या घरी वापरायच्या आहे का?
या घरी वापरायचं आहे आई.
हां का, मस्त आहे. या मावशींच्या आहे.
ही बघ किती छान आहे. कितीची ती? ही 700. कोणी घेतली? आई.
ही 700.
वाव, मस्त कलर होता तिच्या. मी घ्यायला नाही, या 510 10चे.
आणि ह्या पण 700च्या आहे का? नाही का? मस्त आहे, साधं सिम्पल आहे, छान आहे. छान साड्या
आणि या आपल्या मावशीच्या.
खालच्या आहे ना. हॅलो, तर आता आम्ही चाललोय कालच्या इथे. चला मावशी पण येत आहे.
चला मावशी.
आई नाही आल्या कारण शंभू झोपला आहे, आई बसलाय घरात शंभूपाशी. गट्टू ताईंचा आता
ते नको ना शंभूला. ये घे, ये बस.
मल्हार मल्हार.
ते काय फोन ठेवते भाऊ गेला आता.
आज आज हा अजून काय नाव ठेवलेलं आहे हो?
याचं आदित्य.
आदित्य.
हे पाय सुंदर आलं, पाय सुंदर.
आदित्य असं बघतोय, खूप शांत बाळ आहे हे.
काय प्रश्न यांचं गावात पण घर आहे काय? ते आता इकडे प्लॉट घेऊन बांधलं ना
तर आता आम्ही दिदींच्या इथे आलो आहोत. तर इथे मस्त चहा पाणी झाला, थोडा गप्पा वगैरे मारला आणि मावशींचा पहिल्यांदाच आला होता, त्यांना घर बघायचं होतं, तर घर बघितलं, खूप मस्त, त्यांना पण खूप आवडलं घर. तर गप्पा मारल्या. त्यानंतर दादांनी नाश्ता आणला होता, तर नाश्ता केला आणि मग घरी यायला निघालो, कारण मावशी त्यांना पण लगेच जायचं होतं नाशिकला. नाशिकला बसला लेट होईल, त्यामुळे मग खूप घाई केली आणि मग लगेच निघालो. तर इथे आम्ही आता चाललो आहोत घरी.
इथे मावशींचा चाललाय. उठला का बाळ? चालला, या लवकर, परत या, दिवाळीला या.
मा येऊ ना.
Bye bye. Bye bye करून दे.
बाय कर, बाय.
बाय.
मामीला ना काळजी घे म्हणा.
हो. या
बाजार
या मावशी. बाय.
बाय.
दिवाळीला या. काय हो, कुठे चाललंय? पुण्याला. सॉरी, नाशिकला चाललंय. नाशिकला आता स्वाती त्यांच्या इथे चाललाय मावशीचा.
उद्या उद्या मावशी आज तिथं थांबत, उद्या तिकडे निघून जायला काकांच्या घरी तिकडे.
या सगळ्यांनी पिझ्झा खायला या सर्वांनी. शंभूनी पिझ्झा आणलाय. कोणाकोणासाठी आणलाय पिझ्झा?
तर व्हिडिओ खूप शॉर्ट झाली आहे असो. तर चला, कसं वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक.